तर ना आपण आज मोठ्याने जाळ्या आणल्यात मोठ्याने मासे मारण्यासाठी. बघू आपण आता कोणचे मोठ्याने जाळ्याला मासे गावतील ते. तर मित्र आपण एकूणच जाळी सोडणार आहे, मोठ्याने आणल्यात. तर मोठ्याने मासे भेटले ना तर तुम्हाला नक्की दाखवेन. तर चला जाळी सोडून घेऊ आधी. तर ना मित्रांनो आपलं झाले जाळं सोडून बघा, काळ्या फुग्या दिसतात जाळ्याच्या, एक असं सोडले तिकडे ते पांढरं दिसते ना ते फुग्याच्या सगळ्या जाळ्याच्या. तर आता थोड्या वेळाच्या नंतर बघू आपण काय गावतंय की नाही त्याला. चिलापी भेटलेली आहे आपल्याला चांगली चांगली साईजची. चला ते काढून घेऊ आधी. तर ना आपल्याला परत एक पोपट मासा गावले, म्हणजे दोन, हे एक आणि आधी एक पकडला एक, तो चांगला साईजचा आहे तो पण. एक आहे ना ह्यो मोठा मासा गावला आपला पोपट मासा, चांगल्या साईजचा आहे तो पण. अरे चला काढून घेऊन ते उड्या मारतोय. तर आहे ना आपली ते एक चिलापी काढली तर काहीतरी एक ओढतोय मासा, कानूस आहे, चांगला साईज आहे तो पण. चिलापी गावली चांगली, चांगल्या साईजची ती पण. तर चला काढून घेऊ आता. आपल्या दोन जाळ्याला काहीतरी पाच सहा मासे भेटल्यात. आपल्या तिथंच एक चिलापी काढली, त्याच्यानंतर कानुसा भेटला लगेच, तो पण चांगल्या साईजचा आहे. तर आहे ना आपल्याला भरपूर गावले चिलाप्या, परत ते कानुशे मासे बघू दिसत असेल तुम्हाला.
तर आता नाही इथून जाळे काढून आपले जाळे आता ते तिकडे खालच्या बाजूला टाकणारे जाळे तिकडे बघू आता तिकडे किती गावते आपल्याला. तर चला तिकडे सोडल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला एवढं मोठं जाळ्याला मासे गावल्यात. तर चला आता मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला बाकी. ते सारखं पण मग
हम्म. राणा.
एवढेच आहे का?
किती बार बघ बरं.
कमी लावा रेट काहीतरी.
कमी नाही रेट, मासे तेवढेच आहेत मग काय
बारीकच आहे. किती भरतं आहे?
चालते हो.
पैसे.